ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचगंगा नदी की सांडपाणी प्रोसेसिंग पाणी सोडण्याचा नाला. पंचगंगा नदीमध्ये पुन्हा मोठ्या प्रमाणात दूषित पाणी आलेलं आहे. ही पंचगंगा नदी आहे की सांडपाणी अनेक प्रोसेसिंगचं पाणी सोडण्यासाठी केलेला नाला आहे हे समजत नाही. आपण पाहत आहात पंचगंगा नदीचे दृश्य. या ठिकाणी पंचगंगा नदीमध्ये पूर्णपणे काळं मिट्ट पाणी वाहू लागलं आहे. या ठिकाणी नदीकाठी उभारला असता त्या ठिकाणी पाण्याची मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत आहे. याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावरती, जनावरांच्या आरोग्यावरती होत आहे. शेतालाही घातक हे पाणी ठरत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांना या पंचगंगा दूषित पाण्याचा नाहक त्रास सोसावा लागतोय. गेल्या अनेक वर्षापासून असलेला हा पंचगंगा प्रदूषणचा प्रश्न नेमका कधी मार्गी लागणार आहे का दिवसेंदिवस असा नदीचा नाला होणार आहे, असा सवाल बाकी उभा राहिलाय. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, नांदणी.